महाराष्ट्रात बंद गुटख्यावर Mumbai पोलीस सातत्याने कारवाई करत असून नाकाबंदीच्या पार्श्वभूमीवर गुटखा वाहनांवर सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. Mumbai च्या गोवंडी पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान गुटख्याने भरलेले दोन ट्रक पकडले असून त्यांच्याकडून 90 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आले आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
आज 1 फरवरी रोजी सकाळच्या नाकाबंदीमध्ये चेकिंग दरम्यान दोन संशयास्पद ट्रक मिळून आले होते. या ट्रकची आम्ही चेकिंग केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा मिळून आला. यात आम्ही दोन ट्रक ड्रायव्हर, दोन ट्रक आणि प्रतिबंधित गुटखा असा टोटल 1 करोड 17 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये 87 लाख हे गुटख्याची व्हॅल्यू आहे. यात दोन जे आरोपी आहेत, माजिद इद्रिस खान आणि सुबीन हाकम खान, हे दोघेही राजस्थानमधले आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत. यांना आम्ही अरेस्ट केलेला आहे. पुढील चौकशी गोवंडी पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येत आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।